नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले batmi tumchya kamachi या चॅनेलमध्ये. आज आपण मोदी मंत्रिमंडळात घेतला गेला मोठा निर्णय, आता सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व वृद्धांना मिळणार आयुष्मान योजनेचा लाभ याविषयी जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सत्तर वर्षावरील सर्व वृद्धांचा समावेश करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की चार पॉईंट पाच कोटी कुटुंबातील सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना पाच लाख रुपयांच्या मोफत आरोग्य विमा संरक्षणाचा लाभ मिळवून देणे हे या निर्णयामागचे उद्दिष्ट आहे. सरकारने असेही सांगितले की या आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना नवीन स्वतंत्र कार्ड दिले जाईल. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अश्विनी वैष्णव यांनी सांगितले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली वचनबद्धता व्यक्त केली होती. सत्तर वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत पी एम जन आरोग्य योजनेअंतर्गत संरक्षण दिले जाईल. आयुष्मान भारत योजनेत आधीच सामील असलेल्या सर्व कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला पाच लाख रुपयापर्यंतचे अतिरिक्त सामायिक टॉपअप कव्हर मिळेल. ज्येष्ठ नागरिक सध्या केंद्र सरकारच्या कोणत्याही आरोग्य योजनेअंतर्गत समाविष्ट असल्यास त्यांच्याकडे आयुष्मान भारत योजनेवर स्विच करण्याचा पर्याय असेल. सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाचे सर्व ज्येष्ठ नागरिक ज्यांची सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता ते आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना नवीन स्वतंत्र कार्ड दिले जाईल. सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या इतर सर्व ज्येष्ठ नागरिकांना कौटुंबिक आधारावर प्रतिवर्ष पाच लाख रुपयापर्यंतचे कव्हर मिळेल. सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक जे आधीच इतर सार्वजनिक आरोग्य विमा योजना जसे की केंद्र सरकारची आरोग्य योजना, माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना, आयुष्यमान केंद्रीय सशस्त्र पोलीस दल इत्यादींचा लाभ घेत आहेत, ते एकतर त्यांची विद्यमान योजना निवडू शकतात किंवा ते आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा पर्याय निवडू शकतात. मित्रांनो, तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत P M E bus payment सुरक्षा यंत्रणा जाहीर करण्यात आली. या अंतर्गत एकशे एकोणसत्तर शहरांमध्ये अडतीस हजार ई बस चालवल्या जाणार आहेत. या योजनेअंतर्गत मासिक पेमेंटची हमी दिली जाईल. ई बस चालवण्याचा खर्च कमी असणार आहे, तसेच प्रदूषणाचा भारही कमी होईल. तर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत दुर्गम गावांसाठी बासष्ट हजार पाचशे किलोमीटर नवीन रस्ते बांधण्यात येणार आहेत. त्यासाठी सत्तर हजार एकशे पंचवीस कोटी रुपयापर्यंत खर्च येणार आहे. दोन हजार कोटी रुपये खर्च करून तयार केलेले मिशन मोसमही सुरू होणार आहे. या अंतर्गत डेटा मॉडेलिंग, नवीन टेक्नॉलॉजीचे रडार, डेटा आधारित तंत्रज्ञानावर भर दिला जाणार आहे. तुम्हाला हवामानाची अचूक माहिती मिळेल, जी शेती आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.